नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Science hunger. केला स्टार्ट स्नेहल, स्टार्ट केलेला आहे. Good morning Snehal. Prajakta Bhong good morning बेटा, स्वागत आहे. स्नेहल good morning. विद्यार्थी मित्रांनो, सकाळच्या या 9 वाजताच्या लाईव्हमधून आपण विज्ञान आणि तंत्रज्ञान इयत्ता 10वी भाग 2 मधील आपलं 6वं प्रकरण सुरू आहे, ज्यामध्ये आरती गुड मॉर्निंग बेटा, स्वागत आहे. चला ठीक आहे, दिसत आहे ना, हे स्टार्ट करा, स्टार्ट करा. काय करते स्नेहल? <laughs> स्नेहल स्टार्ट झालं बाळा. तर याच्यामध्ये 6व्या प्रकरणामध्ये आपल्याला माहीत आहे वनस्पती प्राण्यांचे वर्गीकरण सुरू आहे. तर प्राण्यांच्या वर्गीकरणामध्ये good morning Pratik Devkar, good morning बेटा, स्वागत आहे तुझं प्रतीक. हां सुजल welcome बेटा, स्वागत आहे, good morning. Vaishnavi Pandit good morning. सगळ्यांचं स्वागत आहे, सगळ्यांना गुड मॉर्निंग. विद्यार्थी मित्रांनो, प्रकरण 6वं सुरू आहे आपलं, प्राण्यांचे वर्गीकरण, ज्यामध्ये आपण बघत आहे असमपृष्ठ रज्जू प्राणी, ज्या प्राण्यांना आमिर शेख welcome बेटा, Bhagyashree Kendre welcome, good morning. Snehal good morning, Payal Shetty good morning, सगळ्यांना good morning. Datta Mankar good morning बेटा, स्वागत आहे. अंकिता राठोड welcome, स्वागत आहे, good morning. Snehal good morning. Vishal Khanolkar welcome, good morning, स्वागत आहे. आरती गुड मॉर्निंग बेटा. स्वाती मिसाळ welcome बेटा, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुझे. आदिती गुड मॉर्निंग, स्वागत आहे. येऊ दे, एक मिनिट थांबू आपण, येऊ द्या सगळ्यांना. नाव नवीन आहे जर सगळे. विकास आहे ना, विकास ओमराज मिलके का विकास मिलके, स्वागत आहे. रोहित टोके welcome बेटा, स्वागत आहे, गुड मॉर्निंग. जे विद्यार्थी नवीन असतील ते सगळ्यांचं स्वागत आहे. मला व्हॉट्सअप क्रमांकावर तुमचं नाव आणि पत्ता आणि माध्यम टाका, मला नाव तुमचं व्यवस्थित या ठिकाणाहून उच्चारता येईल. ऋषिकांकाळ welcome बेटा, गुड मॉर्निंग, स्वागत आहे. रागिनी welcome, स्वागत आहे. Vaibhavi Satpute welcome, good morning, स्वागत आहे. प्रतीक्षा मांदाडे welcome, स्वागत आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, शिकूया आजचा पाठ्यांश विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 2 मधील. Jyoti welcome, good morning. Vikas good morning बेटा. मला आडनाव तुझं लक्षात येत नाही आहे, मला व्हॉट्सअप करून एकदा सांगशील व्यवस्थित, ठीक आहे. Pratiksha Mandade good morning. Dnyandev Solankar good morning. Malode का Malode? Diya Padhariya welcome, good morning, स्वागत आहे. मानकर संध्या कुरखेडा आहे ना, यस संध्या welcome बेटा, स्वागत आहे, गुड मॉर्निंग.
येस, माळोदे, विकास माळोदे ना, मला एकदा व्हॉट्सअप मेसेज करशील बाळा आणि मला तुझं गाव सांगशील, आणि इथे नको, व्हॉट्सअपला मेसेज कर म्हणजे मला ते सेव्ह करून घेता येईल. विनीत welcome बेटा. विनीत दुपारी फोन लाव, मला काम आहे. चला ठीक आहे. ऋषिकेश welcome बेटा, गुड मॉर्निंग, स्वागत आहे ऋषिकेश खामकर. रागिनी गुड मॉर्निंग, स्वागत आहे. चला शिकूया. आजचं प्रकरण आहे 6वं. देविका welcome, good morning, स्वागत आहे. 6वं प्रकरण आहे प्राण्यांचे वर्गीकरण. यामधील आजचा संघ आहे गोल कृमी प्राणी संघ. विद्यार्थी मित्रांनो, असमपृष्ठ रज्जू प्राण्यांची माहिती बघत असताना राजेश जायभाय, रितेश, रितेश welcome बेटा, स्वागत आहे. खूप दिवसांना दिसलं तू, स्वागत आहे. गुड मॉर्निंग रितेश, आपला जुना विद्यार्थी आहे रितेश. विष्णू जायभाय welcome बेटा, स्वागत आहे. चैताली गुड मॉर्निंग, सगळ्यांचं स्वागत आहे, सगळ्यांना गुड मॉर्निंग. विद्यार्थी मित्रांनो, मी सांगत हे होतो की आपल्या असमपृष्ठ रज्जू जे प्राणी आहेत, ज्या प्राण्यांना पाठीचा कणा नसतो त्या प्राण्यांची विभागणी 10 संघामध्ये झालेली आहे. पैकी रंध्रीय प्राणी संघ, निडारिया प्राणी संघ, काल आपण बघितला प्लाटीहेल्मिन्थिस प्राणी संघ, त्याला काय म्हणतात चपट्या कृमींचा संघ, आणि आज आपल्याला बघायचा आहे गोलकृमींचा संघ. तर विद्यार्थी मित्रांनो, या गोलकृमीच्या संघामधील जे प्राणी आहे त्या प्राण्यांचं शरीर धाग्यासारखं लांब असतं, धाग्यासारखं लांब असतं, दंड गोलाकार असतात. वेळवाची काडी माहिती आपल्याला, वेळूची काडी आहे माहिती नाही कोणती काडी, स्पेशली वेळवाची काडी, तुराटीची काडी, ती गोल असते, गोल पेन माहिती आहे ना, गोल आहे, गोल हा टोक असा असा गोलाकार असते हा प्राणी. याच्यातले प्राणी या संघामधील आजच्या गोलकृमींच्या संघामधील प्राणी गोल असतात, गोल. काल आपण चपटे बघितले, पानासारखा चपटा होता तो प्लानेरिया, त्याचं नावच आहे प्लानेरिया, पानासारखा चपटा असणारा. तर या लिव्हर फ्लूकमध्ये आपण बघितलं तो पानासारखा चपटा असतो, प्लानेरिया चपटा असतो, म्हणून कालचे होते चपटे कृमी. आज गोल कृमी, आकाराने गोल असतात, त्यांची बॉडी जे रीते ठोके. Welcome बेटा रोहित welcome, स्वागत आहे, गुड मॉर्निंग. यामध्ये आपल्याला माहित आहे, मी सांगत आहे की आजचा जो गोलकृमीचा फायलम आहे, याचे बॉडी जी आहे, शरीर जे आहे प्राण्यांचं, हे धाग्यासारखं असतं आणि दंड गोलाकार असतं, म्हणून यांना गोलकृमी असं म्हणतात. प्रश्न जर विचारला एका मार्कासाठी की या गोलकृमी संघातील प्राण्यांना गोलकृमी असं का म्हणतात, कारण त्यांचं शरीर धाग्यासारखं दंड गोलाकार असतं, म्हणून या प्राण्यांना गोलकृमी असं म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, हे प्राणी सुद्धा अंतपरजीवी आहे. काल आपण बघितलं, हे पोटामधील जे जंत आहेत त्याच्यामध्ये कालचा तो ते पोटामधीलच जंत होता पट्टकृमी, आणि आजचे हे गोलकृमी हे सुद्धा पोटामधील जंत त्याला म्हणतात आपण. मी काल म्हटलं तुम्हाला अनुस्वार खायचा नाही, जत नाही, जंत शब्द आहे, पोटामधील जंत. मी आजच्या थंबनेलवर चित्र टाकलेलं, मलाच नाही पाहावं वाटलं ते, इतकं किचकट आहे ते. त्याच्यापेक्षाही म्हणजे चित्र जे होते शोधताना खूप असे इतके घाणेरडे वाटत होते पाहताना की त्याच्यातलं जे सौम्य आहे ते आज मी टाकलेलं आहे. ते पोटामध्ये तसे आतड्यांमध्ये आपल्या कृमी असतात, गोल कृमी. कालचे पण आतड्यामधले असतात, अंतपरजीवी, आतमध्ये राहून अन्न मिळवणारे अंतपरजीवी. आणि काही याच्यातले काही प्राणी हे मुक्त अवस्थेमध्ये जमिनीवर किंवा भूचर किंवा जलवासी सुद्धा ते असतात. विद्यार्थी मित्रांनो, तो कालचा चपट्या कृमीचा होता, आजचा गोलकृमीचा संघ. गोलकृमी सुद्धा आपल्या पोटामधल्या जंतांना गोलकृमी म्हणतात. जंत गोलकृमी असतात, चपटे पण असतात आणि यांचं शरीर धाग्यासारखं असतं, दंडगोलाकार असतात, म्हणून याला गोलकृमी असं म्हणतात. हे अंतःपरजीवी आहेत आणि यामधले काही प्राणी जलवासी आणि भूचर पण आहेत, जमिनीवर पण राहतात काही आणि काही पाण्यामध्ये सुद्धा आढळून येतात. विद्यार्थी मित्रांनो, या प्राण्यांचं शरीर तीन स्तरीय असते, त्रिस्तरीय. त्यांचे कवरिंग ज्या शरीरावरती एक दोन असे कवरिंग आणि वरती जाड असं संरक्षण कवच असतं, ज्याला उपचर्म म्हटलेलं आहे. भक्कम उपचर्म, संरक्षणात्मक. आपल्याला माहिती आहे सापाच्या शरीरावर कात असते की नाही? कात काय म्हणतात तुमच्या तिकडे कातीला? आकाश नाही ना, आकाश सांगितलं असतं. तर साप कात टाकतो, बऱ्याचदा कात सापडते सापाची वैशू. तर तसं कवरिंग असते यांच्या शरीरावर, मजबूत असं कवरिंग असते, असं कवच, उपचर्म म्हणतात त्याला. याचं जे शरीर आहे तर याच्या शरीराची रचना तीन स्तराची राहते आणि वरती कवरिंग असते मजबूत भक्कम असं कवर असते, उपचर्म म्हणतात त्याला, त्याभोवती भक्कम उपचर्म असते. आणि या प्राण्यांची म्हणजे गोलकृमी संघातील प्राण्यांची शरीराची रचना याच्यामध्ये अखंड असते, खंड नसतात, टप्पे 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 नसतात, खंड नसतात. जसं त्या गांडुळामध्ये आपण बघणार आहे खंड असतात, सेगमेंट असतात, याच्यात सेगमेंट नसतात, प्लेन राहते, चोपडा राहते तो शिदोडासारखा असा. शिदोड समजते का रे? आमच्याकडे दत्ताला माहीत असेल तो शिदोड कशाला म्हणतात. तर हे जे आहे तर याचे शरीर चोपडं राहते, पण त्याच्यावरती कवरिंग आहे, उपचर्म कडक असं मजबूत कवरिंग असं संरक्षण कवच स्त्रीस्तरीय शरीर त्याचं असते. पूनम सवासे welcome बेटा, प्राची welcome, स्वागत आहे दोघींना, good morning. Sanket Musale good morning बेटा, स्वागत आहे. तर अमीर गुड मॉर्निंग बेटा, स्वागत आहे. ठीक आहे. यामध्ये हे प्राणी एकलिंगी असतात. एकलिंगी म्हणजे याच्यामधला नर आणि मादी वेगळी असते. कालच्यामध्ये आपण बघितलं ते उभयलिंगी असतात. नर आणि मादी प्रजनन अंग एकाच प्राण्याच्या बॉडीवर ते शरीरावर जर लोकेटेड असलं तर त्याला उभयलिंगी म्हणतात. पण यामध्ये sexes are separate. This animals are from this phylum Aschelminthes are unisexual. या गोलकृमी संघामधील प्राण्यामध्ये उभयलिंगी असते, एकलिंगी असतात, लिंग वेगळे असतात, यातले नर आणि मादी वेगळे असतात. अभिषेक जाधव welcome बेटा, स्वागत आहे, गुड मॉर्निंग तुझा. विद्यार्थी मित्रांनो, मानसी मामेडवर welcome बेटा, गुड मॉर्निंग, स्वागत आहे. काय मी पण आहे, काय चर्चा सुरू आहे? माझ्याशी बोलत आहे ना तुम्ही का आपसात बोलत आहे? बरं, लक्ष द्या इकडे. मी सांगत होतो की हे जे प्राणी आहे, या गोलकृमी संघातील प्राणी यांच्यामध्ये हे एकलिंगी आहे, नर आणि मादी वेगळे असतात. उदाहरणार्थ पोटामधील जंत, हत्तीपाय रोगाचा जंत. आता हत्तीपाय रोगाचा जंत फिलारियल वर्म म्हणतात त्याला. याचं तुम्हाला सांगतो थोडं समजावून. इजिप्त ब्रांकायटी नावाचा डास आहे, तो डास चावल्यानंतर हा हत्तीपाय रोग आपल्याला होतो. भाताच्या शेतामध्ये साधारणतः हे हत्तीपाय रोगाच्या जंतूला कॅरी करणारे करिअर्स असणारे डास सापडतात भाताच्या शेतामध्ये. जिकडे भाताची शेती आहे तिकडे कुरखेड्याकडे वगैरे त्या भागामध्ये हत्तीपायचे पेशंट आढळून येतात. तर विद्यार्थी मित्रांनो, त्या डासाच्या पोटामध्ये जसा मलेरियाच्या डासामध्ये त्या ॲनॉफिलस मॉस्किटो फिमेलमध्ये तिच्या पोटात जे जंतू असतात ते मलेरियाचे प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स, ते तिच्या सोंडेमधून तो आपल्या रक्तामध्ये सोडतो. तसाच हा डास इजिप्त ब्रॉन्कायटी या जंतांच्या अंड्याला आपल्या शरीरात सोडतो. हत्तीपायचा जंत, डोळ्यामध्ये सुद्धा जंत असतात. डोळ्यामध्ये तुम्ही युट्यूबला जर व्हिडिओ पाहिला तर पाहू शकणार नाही तुम्ही. डोळ्यातून जंत काढला असा एकाच्या जणाचा लांबचा लांब काढला, कुठे गेला होता काय माहित बिचारा, एवढा मोठा जंत होईस तर कठीण कार्यक्रम आहे. असो, कोण आहे तो? हा कोण आहे? लव you blue birds. नाव चांगलं टाकायचं बाळा, आपल्या शोभेला असं, आपल्या आईवडिलांच्या संस्काराला, है ना. चला ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आजचं होतं आपलं या गोलकृमी प्राणी संघाबद्दल. पुन्हा तुम्हाला त्याचा स्पेसिमन दाखवतो आणि एकदा रिपीटमध्ये समजून सांगतो. स्पेसिमनमध्ये सकाळच्या मुलांना मी दाखवलं होतं, एक प्राणी दाखवणार आहे मी की ज्याचा आपल्या आजच्या संघाशी संबंध नाही, पण मागे एकदा बोलताना पोरीफेरा संघामध्ये आंघोळीचा स्पंज हा शब्द आला होता. मी तेव्हा तुम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला कल्पेश ना, कल्पेश, सगळ्या नवीन विद्यार्थ्याचं कल्पक, सगळ्यांचं स्वागत आहे. मला एकदा व्हॉट्सअपला नंबर देऊन तुमचं नाव सांगा, म्हणजे मला करेक्ट नाव लक्षात येईल. ठीक आहे, काढू स्क्रीनशॉट काढू पहिले. हे बघा, स्क्रीन दिसत आहे? हो मॅडम, स्क्रीन दिसत आहे का? झोप. विद्यार्थी मित्रांनो, आंघोळीचा जो स्पंज आहे तर आंघोळीच्या स्पंजमध्ये हा आंघोळीचा स्पंज आहे, बाथ स्पंज म्हणतात याला. पूर्वीच्या काळी लोक अंग घासायसाठी, साफ करायसाठी हे असे लावायचे. आजकाल ते वजरी वगैरे दगड खडक असतो, तो आपला दगड असतो तो समुद्र फेसापासून बनलेला, तो वापरतात. परंतु पूर्वी हा स्पंज वापरायचे. याला आंघोळीचा स्पंज म्हणतात. हा पोरीफेरा संघातील प्राणी आहे, आंघोळीचा स्पंज. ठीक आहे. आणि आजचा जो आहे आपला हा नर आणि मादीवाला, हा एकलिंगी गोलकृमीमधला, तर माझ्याकडे नर आहे, नर गोलकृमी ॲस्कॅरिस, गोलकृमी संघामधील प्राणी आहे, याला ॲस्कॅरिस म्हणतात. ॲस्कॅरिस गोलकृमी आजच्या संघामध्ये गोलकृमींच्या संघामधील नरवाला आहे हा. याच्यामध्ये नर आणि मादी वेगळी असते, मादी भेटली नाही. स्वप्नील कवडे welcome बेटा, गुड मॉर्निंग, स्वागत आहे स्वप्नील तुझं. हिंगोलीमधून आपल्यासोबत स्वप्नील कवडे आहे.
चला, आलं लक्षात? हा आहे गोलकृमी संघातील प्राणी ॲस्कॅरिस, गोलकृमी म्हणतात त्याला. याचं नावच गोलकृमी किंवा ॲस्कॅरिस. आंघोळीचा स्पंज, हो, तिकिटे चिकटवण्यासाठी तो ST बसेसमधल्या सीटमध्ये तोच वापरतात. तो जो स्पंज आहे का नाही, ते पुरं फाडतात ते STमध्ये बसल्यावर, तर तो जो स्पंज आहे तो आंघोळीचा स्पंजच आहे तो. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा समराईज फॉर्ममध्ये सांगतो. प्राची, हो बेटा, आपल्या आजचा जो संघ होता, संघाचं नाव आहे असमपृष्ठ रज्जू प्राण्यांचं वर्गीकरण सुरू आहे. त्यामध्ये पोरीफेरा संघ झाला, निडारिया संघ झाला, कालचा प्लाटीहेल्मिन्थिस संघ झाला चपट्या कृमींचा, आजचा अस्केलमेंथिस म्हणजेच हा गोलकृमींचा संघ आहे. या संघातील प्राणी हे अंतःपरजीवी आहे. शरीराच्या आतमध्ये आपल्या असो का प्राण्यांच्या असो, हे राहून त्या ठिकाणी स्वतःचं अन्न मिळवतात, म्हणून याला अंतःपरजीवी म्हणतात. या संघातील काही प्राणी भूचर आहेत आणि जलवासी सुद्धा आहेत. विद्यार्थी मित्रांनो, या संघातील प्राण्यांचं शरीर अखंड असतं. शरीर तीन स्तरांचं, तीन लेअर, थ्री लेयर्स असतात, ट्रिप्लोब्लास्टिक त्रिस्तरीय शरीर असतं, दंडगोलाकार असतं आणि सेगमेंट नसतात, खंड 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 नसतात, नॉन सेगमेंटेड शरीर आहे. पण त्याच्या शरीरावर उपचर्म असतं, भक्कम असं मजबूत आवरण असतं, त्याला उपचर्म असं म्हणतात. आणि या संघातील प्राणी एकलिंगी आहेत. यांच्यामध्ये नर आणि मादी प्राणी वेगळे असतात, नर आणि मादी वेगळे असतात. कालचे तर आपण उभयलिंगी बघितले, एकलिंगी असतात. मी तुम्हाला दाखवला आता जो स्पेसिमन तो ॲस्कॅरिस म्हणजे गोलकृमी आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, स्क्रीनशॉट काढून घ्या आणि झाल्यानंतर एक महत्त्वपूर्ण सूचना देतो तुम्हाला मी. ज्यांचे लाईक राहिले असेल लाईक करून घ्या, म्हणजे चॅटिंगमध्ये कोण होतं आणि कोण लाईक करत आहे ते लक्षात येतं माझ्या. काही तर मुलं इतके सिन्सिअर आहेत की आले आले थंबनेल आले आले लाईक करतात ते, म्हणजे इतक्या वेळ त्याला म्हणायचं किंवा ते वाटही पाहत नाहीत बिचारे. चला ठीक आहे, स्क्रीनशॉट झाला. अदिती रोहिणी नाही 2 दिवस झाले. चला ठीक आहे, ओके. हो, ज्यांचं लाईक राहिला असेल ते लाईक करून टाका विद्यार्थी मित्रांनो. दुपारचे आपले जे लाईव्ह क्लास आहेत ते त्याचप्रमाणे होतील. दुपारी 3 वाजता भूगोल, 4 वाजता इतिहास. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी माझं व्हॉट्सअप स्टेटस बघत चला. रोज संध्याकाळी 8:30 नंतर मी व्हॉट्सअप स्टेटसला रोजचं वेळापत्रक ठेवत असतो. तरी तुमच्या माहितीसाठी सांगतो मी की सकाळी 7 वाजता विज्ञान सेमी इंग्रजी माध्यमाचा, सकाळी 8 वाजता विषय मराठी, सकाळी 9 वाजता हा लाईव्ह क्लास विज्ञान मराठी माध्यमातून, दुपारी 3 वाजता भूगोल आणि 4 वाजता इतिहास, हे सगळे वर्ग दहावीचे 5 लाईव्ह क्लास आपल्या लाईव्ह चॅनलच्या माध्यमातून सुरू आहे. काल मी तुम्हाला एक मेसेज फॉरवर्ड केला होता, तो तुम्ही जास्तीत जास्त शेअर करून त्या ठिकाणी सबस्क्रिप्शन वाढवण्यासाठी आपलं चॅनल आहे, आपले प्रयत्न आवश्यक आहे.
ठीक आहे ना. तो अंकित गुगे आहे, त्यांना सांगितलं ना त्या दिवशी की चॅनल सरांचं नाही, आपलं आहे. मग आपलं चॅनल आपण वाढवण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करूया, जेणेकरून माझा हेतू एकच आहे की सगळ्या पोरांपर्यंत पोहोचलो पाहिजे आपण आणि त्यांना फायदा झाला पाहिजे, म्हणजे तीच माझ्यासाठी गुरुदक्षिणा राहील. कारण तुम्हाला माहिती आहे की आपण भेटू कधी शकणार आहे, एखाद्या वेळेस ऑकेजनली आपण अमोरासमोर भेट होईल आपली एखाद्या वेळेस, पण एवढ्या मोठ्या मुलांना भेटणं शक्य नाही. तुम्ही माझ्या हृदयात आहात, तुमच्या सगळ्यांची नावं माझ्या डायरीमध्ये लिहिलेले आहेत, कोण कुठला आहे म्हणून, आणि तुमच्यासोबत मी कायमस्वरूपी आहे. मी काल बोललो होतो की माझ्या श्वासात श्वास असेपर्यंत मी तुमच्यासोबत आहे. तुमचं 10वी पासआउट झालं म्हणजे विषय नाही, तुम्हाला जेव्हा वाटलं की सरांची आपल्याला या ठिकाणी मदत होऊ शकते तर मी Nagarnaik Sir, Pravin Nagarnaik Sir, मी तुमच्यासोबत आहे. विद्यार्थी मित्रांनो, निश्चिंत राहा. जे नवीन विद्यार्थी असतील त्यांनी माझ्या चॅनल या.